तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. अरे तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मांगले चोर. तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मांगले चोर. तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर. तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू म्हणशील पैसा अडका, तो तिथेच राहील सडका. तू म्हणशील पैसा अडका रे तिथेच राहील सडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर चाराण्याचा मडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर चाराण्याचा मडका. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू म्हणशील घोडा हाती, अरे तिथेच होईल माती. तू म्हणशील घोडा हाती, अरे तिथेच होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू ऐक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही.